नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आषाढी एकादशीच्या संध्याकाळी सुद्धा उपवास असतो, तर त्या वेळेला आपण वरीचा भात बनवतो. तर आमच्याकडे त्याला वरीच म्हणतात, एक एक ठिकाणी त्याला भगर सुद्धा म्हणतात, किंवा तुमच्या ठिकाणी काय काय म्हणतात ते तुम्ही नक्की सांगा. तर आज आपण बनवणार आहोत वरीचा भात. चला तर मग पटकन बनवूया. तर आज आपण वरीच्या भाताला थोडीशी फोडणी देणार आहोत आणि थोडंसं जास्त चविष्ट बनवणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी कुकरमध्ये दोन चमचे तेल ओतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायचं आपण जिरं. तर जिरं छानसं तडतडलं तेलामध्ये की मग आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची. तर मी याच्यात दोन हिरवी मिरची अशा बारीक कट केल्या आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू बघत असाल. त्यानंतर मी कच्चे शेंगदाणे याच्यामध्ये टाकलेले आहेत, तुम्ही भाजलेले टाकले तरी सुद्धा चालतील. तर हे छानसं मिक्स करायचं. त्यानंतर मी इथं वरी घेतलेली आहे. तर वरी इथं दोन वाटी मी घेतलेली आहे. तर दोन वाटी वरी आपण स्वच्छ धुवून घ्यायची एक दोन वेळा. तर हे छानशी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर वरी आपण या फोडणीमध्ये टाकायची. तर वरी टाकून झाल्यानंतर त्याच्यात आपण पाणी ॲड करायचं. तर जितकं तुमचं तो तांदूळ आहे वरीचा जो, तर त्याच्या एक दोन वाटी एक्स्ट्रा, जितकं तुमचं तांदूळ असेल त्याच्यात दोन वाटी एक्स्ट्रा आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. जर एक वाटी वरीचा तांदूळ असेल तर त्याच्यामध्ये दोन वाटी तुम्हाला पाणी ॲड करायचं आहे. त्यानंतर मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि याला मस्त असं मिक्स करायचं आणि कुकरला आपण याला तीन शिट्ट्या देणार आहोत. चला तर पटकन मी तीन शिट्ट्या देऊन आता आपण घेऊया. तर तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपला मस्त असा हा वरीचा भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकताय की वरीच्या भातासोबत आपण मस्त अशी ही शेंगदाणा बटाट्याची आमटी सुद्धा बनवलेली आहे.
तर त्याची सुद्धा रेसिपी आपल्या चॅनल.
चॅनलवर आहे, तुम्ही तुम्ही जाऊन बघू शकता. चला तर मग तुम्हाला माझी ही साधी सोपी आणि एकदम पटकन होणारी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.